मी पंकजा गोपीनाथ मुंडे, माझ्या माझे बंधू राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे, आमच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार, यांच्या प्रचारासाठी मोबाईलवरनं तुमच्याशी बोलत आहे. तुम्हाला आवाज येतोय की नाही? माझ्या हेलिकॉप्टरमध्ये गडबड झाल्यामुळे माझी एक सभा रद्द झाली आणि मी हेलिकॉप्टरवर वेळेला पोहोचून देखील टेक ऑफ नाही झाल्यामुळे मला बाय कार निघावं लागलं. नाशिक मधून मी विमा वाहनाने परळीकडे येत आहे, शिरसाळ्याकडे येत आहे, पण मी एवढ्या वेळेत पोहोचू शकले नाही. एकशे वीसच्या स्पीडने जरी गाडी घेतली तरी मी सभेच्या वेळेवर पोहोचू शकले नाही. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. माझ्या सर्व शिरसाळ्याच्या या सभेला जमलेल्या माझ्या लाडक्या लाडक्या परळी मतदारसंघातील सर्व लोकांची मी दिलगिरी व्यक्त करते. आज धनुभाऊ उमेदवार आहे आणि वीस तारखेला मतदान आहे. मी येऊ शकले नाही तरी प्रीतमताई आपल्या सभेला नक्कीच आल्या असतील. आल्या का? ताईचं भाषण झालं का? मग आपण सर्वजण प्रेम करताच धनुभाऊवर, पण जरा अधिक प्रेम करा आणि येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड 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 मतांनी माझ्या भावाला निवडून द्या. मी तुमची काळजी घेत आले आहे, तुम्ही या निवडणुकीची काळजी घ्या, धनुभाऊला भरभरून आशीर्वाद द्या. एवढंच बोलते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
धनंजय मुंडे साहेबांचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.